व्हायरल व्हिडिओ एका बसच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यातील असावा. व्हिडिओमध्ये दिसते की एक बस भरधाव वेगाने धावत आहे. पुढे काय घडलेलं आहे पाहण्यापूर्वी जरूर सबस्क्राईब करा. दरम्यान समोरून दुसऱ्या रस्त्याने एक बस समोर येते. दरम्यान भरधाव वेगाने येणारी बस समोर असलेल्या बसला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करते. संधी मिळताच बस ड्रायव्हर समोरून धावणाऱ्या बसच्या बाजूने पुढे जाण्यासाठी एका लेनमधून दुसऱ्या लेनमध्ये जातो. पण तेवढ्यात त्याला समोरून एक कार येताना दिसते आणि अचानक मागे धावणारी तिसरी बस ओव्हरटेक करण्याच्या नादात तिसऱ्या लेनमधून पुढे आल्याचे दिसते. ओव्हरटेकिंगच्या नादात तिन्ही बसचा मोठा अपघात झाला असता, पण सुदैवाने तिन्ही बस चालक आणि समोरून येणारी कार वेळीच ब्रेक मारतात आणि मोठा अनर्थ टळतो. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहताना नेटकऱ्यांचा अक्षरशः श्वास रोखला जात आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. इंस्टाग्रामवर प्लस ड्राईव्ह पंधरा नावाच्या पेजवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ पोस्ट करताना कॅप्शनमध्ये म्हटलंय की कोणत्या बस ड्रायव्हरची चूक होती, सावध रहा. व्हिडिओवर नेटकऱ्यांनी अनेक कमेंट देखील केले. एकानं लिहिलं, कार ड्रायव्हरला काही सेकंदासाठी समोरून यमराज येताना दिसला असेल. दुसरा म्हणाला, या देशात वाहतुकीच्या नियमांचं कडक शिस्तीनं पालन केलं पाहिजे. तिसरा म्हणाला, त्याला डबल ओव्हरटेक म्हणतात, जोपर्यंत कुणीही विरुद्ध दिशेनं येत नसले तरीही खूप धोका असतो.